14 जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील येवले आखाडा इथे भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये एटीएम सेवेचे उद्घाटन नगरसेवक शहाजी जाधव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. राहुरी शहरामधील येवले आखाडा इथे भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये एटीएम सेवेचे नगरसेवक शहाजी ठाकूर जाधव यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. 14 जानेवारी रोजी येवले आखाडा इथे वक्रांगी केंद्राचे उद्घाटन नगरसेवक शहाजी जाधव ठाकूर आणि नूतन मराठी शाळेचे मुख्याध्यापक सत्येंद्र तेलतुंबडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. तर या ठिकाणी एटीएम, बँकिंग, ऑनलाईन खरेदी, तिकीट बुकिंग, बिलं भरणं, विमा, कुरिअर, लोन, मनी ट्रान्सफर आदी सुविधांचा लाभ ग्राहकांना मिळणार आहे. केंद्राच्या स्थापनेसाठी वक्रांगी कंपनीचे तालुका समन्वयक सचिन जाधव, जिल्हा समन्वयक दीपक हार्दे, भारतीय स्टेट बँका शाखा देवळाली प्रवराचे शाखा अधिकारी नूर उमर साहेब यांचं विशेष सहकार्य लाभलंय. यावेळी सहादू झुगे, किशोर जाधव सर, लक्ष्मण ताते येवले, सुभाष गुंजाळ, सूरज शेलार, विजय दळवी, बाबासाहेब सावंत, हनुमंत जाधव आदींसह मान्यवर आणि परिसरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फार दिवसापासून ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेतून वाट पाहत होतो असे बँकिंग सेवा या येवल्या या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि आमचे भाची मनोज गुंजाळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू होत आहे. वक्रांगी कंपनीच्या माध्यमातून भारतीय स्टेट बँकेची येवले आखाडा येथे ग्राहक सेवा केंद्र या ठिकाणी आज उभं राहत आहे. या माध्यमातून येवला आखाड्याच्या सर्व नागरिकांना जे आम्हाला 8-10 किलोमीटर लांब जावं लागत होतं, या सर्व सुखसुविधा या ठिकाणी आज नागरिकांना मनोज गुंजाळ यांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभा राहत आहे. त्याचबरोबर या गोष्टीसाठी आम्ही फार दिवसापासून पाठपुरावा करत होतो आणि मनोजच्या या संकल्पनेला यश आलं. त्यामध्ये वक्रांगी कंपनी आणि स्टेट बँकेचं मोठं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. या बँकिंग सुविधेच्या माध्यमातून आम्ही लोकांना ATM सेवा, पैसे काढणे, पैसे टाकणे, पैसे ट्रान्सफर करणे या सर्व सुविधा या ठिकाणी भेटणार आहेत. त्याचबरोबर खाते उघडणे, कॅश जमा करणे, ऑनलाईन खरेदी, रिचार्ज, सर्व प्रकारचे रिचार्ज, त्याचबरोबर विमानसेवा, सर्व तिकीट बुकिंग, त्याचबरोबर बिल भरणे म्हणजे लाईट बिल बघा वगैरे असे सर्व प्रकारचे बिल या ठिकाणी भरले जातील. त्याचबरोबर विमा योजनासुद्धा या ठिकाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर कुरिअर व्यवस्था, तत्पर सेवा या ठिकाणी होईल. त्याचबरोबर लोनसाठी, मालमत्तेवरील लोनसाठी अर्ज करा, या ठिकाणी लोनसुद्धा मिळेल. त्याचबरोबर मनी ट्रान्सफर, सहजपणे पैसे पाठवा व प्राप्त करा, अशा सर्व प्रकारच्या अशा अनेक गोष्टी या ठिकाणी सर्व कामासाठी एकच दुकान या पद्धतीने या ठिकाणी मोठ्या चांगल्या प्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि मनोजने सर्वांचं आभार मानून त्यांचं फराळ देऊन स्वागत केलं. त्याबद्दल मनोजचं सुद्धा आम्ही भावी काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. असंच मनोजनी या ठिकाणी काम करत राहावं आणि येवल्या आखाड्यामध्ये आम्ही जवळजवळ सर्वच सुखसुविधा देण्याचं काम या ठिकाणी त्याच्या माध्यमातून करत आहोत. असंच येवल्या आखाड्यामध्ये आम्ही न बोलता बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे. सर्व येवला आखाडा नागरिक आणि राहुरी शहरवासियांना उद्याच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, सर्वजण गोड गोड बोला.
मी मनोज सुभाष गुंजाळ, राहणार येवले आखाडा. आज या ठिकाणी येवले आखाडा येथे State Bank of India शाखा देवळालीच्या कस्टमर सर्व्हिस पॉईंट CSP पॉईंटला VKMS म्हणजेच वखरंगी लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून येवले आखाडा तसेच आसपासच्या लोकांसाठी ATM सेवेचा हा पॉईंट आज चालू झाला आहे. या पॉईंटचे उद्घाटन सन्माननीय नगरसेवक शहाजी जाधव तसेच नूतन मराठी शाळा नंबर 7चे मुख्याध्यापक सन्माननीय तेलतुंबडे सर यांच्या हस्ते झाले. या ठिकाणी ATM सेवेचा पॉईंट आजच्या दिवशी चालू झाला. तसेच या माध्यमातून या ठिकाणी विविध सेवा देण्याचा आमच्या सेंटरच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच या ठिकाणी बँकिंगची सुविधा ज्या आहेत त्यामध्ये खाते उघडणे, खात्यात पैसे टाकणे तसेच पाठवणे या सुविधा देखील आहे. तसेच तिकीट बुकिंग, बिल भरणे, विमा, लोन अशा वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी चालू केलेल्या आहेत. या सेवेंचा आसपासच्या लोकांनी लाभ घ्यावा. तसेच या सेवेसाठी लोकांना 5 ते 10 किलोमीटर लांब जावे लागत होते, त्या आता या ठिकाणी चालू झाल्यामुळे लोकांचा आता वेळ तसेच होणारे कष्ट वाचतील. आज या ठिकाणी जे काय मान्यवर आलेत, आपला बहुमूल्य असा वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.